Beed citizen live update. Massajog इथं सरपंच यांचं अपहरण करून खून केल्याचा खळबळजनक प्रकार ताजा असतानाच काल रात्री परळी शहरातील प्रतिष्ठित युवा उद्योगाचं अपहरण करण्यात आल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया परळी शहर पोलीस ठाण्यात सुरू आहे. परळी शहरातील भाजपचे ज्येष्ठ नेते विकासराव डुबे यांचे चिरंजीव अमोल डुबे यांचे औद्योगिक वसाहत इथं उद्योग व व्यापारी पेढी आहे. नेहमीप्रमाणे ते काल रात्री आपल्या ऑफिसमधून बाहेर मोटरसायकलवर बसत असताना अज्ञात 5 ते 6 जणांनी त्यांना बळजबरी उचलून गाडीत टाकले व अंबाजोगाईच्या दिशेनं निघून घेऊन गेले. दरम्यान त्यांच्याकडे मोठ्या रकमेची मागणी करत ती रक्कम सुपूर्द करा, मग तुम्हाला सोडून देतो असं त्यांना सांगण्यात आलं. घाबरून जाऊन अमोल डुबे यांनी गळ्यातील सोन्याची चेन, जवळील रक्कम व आपल्या ड्रायव्हरला फोन लावून काही रक्कम आणून अपहरणकर्त्यांना दिली. त्यानंतर अंबाजोगाई रस्त्यावरील रामरक्षा गोशाळेच्या पुढे गेल्यानंतर या अपहरणकर्त्यांनी त्यांना सोडून देऊन ते पसार झाले. 4 ते 5 जण तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून आले होते. अपहरणाची घटना ऑफिसच्या CCTV कॅमेऱ्यातही कैद झाली आहे.
परळीतील व्यापारी अमोल विकासराव डुबे, वय वर्ष 42, राहणार टेलर लाईन परळी, यांना काल रात्री 9 ते 11:30च्या दरम्यान परळी येथील औद्योगिक वसाहतीतून त्यांच्या गाडीला समोर एक स्विफ्ट डिझायर आडवी लावून त्यांना पाच अनोळखी लोकांनी त्यांना आपल्यासोबत घेतलं आणि परळी ते अंबाजोगाई जाणाऱ्या घाटामध्ये त्यांना त्या ठिकाणी घेऊन जाऊन एक 2 कोटीची खंडणी मागितली होती. 2 कोटी दिले तर मग जीवन सोडू असे सांगितले होते. त्यानंतर त्यांनी बाकीच्यांना संबंधितांना फोन करून त्यांचे 3 लाख रुपये आणि 87,000 रुपये जे आहेत त्यांच्या स्वतःजवळच्या दुकानाचा कॅश आणि 10 तोळे सोने त्यांना दिल्यानंतर त्यांना सोडलेलं आहे. त्याप्रमाणे परळी शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे आणि आरोपीच्या शोधाकरता सध्या 2 पथकं तयार केलेली आहेत. शोध चालू आहे.
आता बोलू नका.
अमोलभाई, आपण एक तक्रार पोलीस स्टेशन दाखल केली, नेमके काय तक्रार आहे?
काल रात्री 9 वाजता मी माझ्या ऑफिसमधून निघालेला असताना मला काही अज्ञात इसमांनी गाडी आडवी लावून खाली पाडलं, मोटरसायकलवर धरून गाडीत टाकलं, कनेरवाडी घाटात नेऊन माझ्याकडनं खंडणीची मागणी केली.
किती खंडणी मागणी केली आपण?
त्यांनी 2 कोटीची खंडणी मागणी केली. मी त्यांना <clears throat> माझी सुटका करण्यासाठी फार विनंती करावी लागली. त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली, खूप धमकी दिली, पण मी त्यांना वारंवार विनंती केल्यानंतर त्यांनी मला जे आहे एक 10 तोळे सोनं आणि 3 लाख रुपये, 3,88,000 रुपये नगदी असे माझ्याकडे जे होते ते दिल्यानंतर त्यांनी माझी कनेरवाडी घाटातच मला सोडलं. म्हणजे पैसे दिल्यानंतर त्यांनी जवळजवळ 5 ते 7 किलोमीटर पुढे नेऊन त्यांनी गाडीतून मला सोडलं. जी गाडीतून मला नेलं होतं ती गाडी कनेरवाडी घाटात एकदा बंद पडली आणि कनेरवाडी गावात एकदा बंद पडली.
किती लोक नेमकं होते ते?
पाच पाच जण होते.
त्याच्यावर काही रिव्हॉल्वर काही होत?
हा, रिव्हॉल्वर होती एका जणाकडे आणि रिव्हॉल्वरच्या धाकावर तो त्यांनी मला मारहाण नाही केली, पण रिव्हॉल्वर कंटिन्यू माझ्या डोक्याला लावून ठेवलेलीच होती त्यांनी.
तोंडाला बांधलेलं होतं.
तोंडाला बांधून ठेवलं होतं गाडीमधून उतरेपर्यंत. गाडीतून उतरल्यानंतर मला दरीमध्ये खाली खाल खोल नेलं आणि मग त्यानंतर सगळी ही मागणी त्यांनी केली. जोपर्यंत खाली दरीमध्ये न्यायपर्यंत त्यांनी मला कुठलंही काहीही मागणी केली नाही. तुझी लय मोठी सुपारी आली असंच मला ते कंटिन्यू म्हणत होते गाडीमध्ये.
हिंदी का मराठीत बोलत?
मराठीत बोलत होते.
48 तासामध्ये बीड जिल्ह्यात दुसरी घटना आहे. काल असंच एक प्रकरण घडलं.
पाटील.
अशी काल एक घटना घडलेली आहे मसाजोगची. त्यानंतर आज परळीमध्ये अशी घटना घडलेली आहे. काय मागणी असं सरकारकडे आपल्या आता?
लवकरात लवकर गुन्हेगारांना शोधून त्यांना कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून त्यांनी परत ही असे काय कोणाच्या कोणत्याही व्यापाऱ्याला किंवा कोणत्याही व्यक्तीला असा त्रास द्यायचा परत त्यांनी प्रयत्न करू नये आणि जेणेकरून बाकीच्यांनी ज्यांना कोणाच्या डोक्यात असेल त्या शिक्षेनुसार मुळे त्यांना एक मोठा त्यांना धडा बसावा की ते सुद्धा ही डेअरिंग करायची परत प्रयत्न करू नये.
नाही, तुम्हाला दरीत नेल्यानंतर नेमकं तुम्ही काय म्हणजे कोणाच्या फोनवरून बोलले का असं थोडं डिटेल सांगा.
नाही, त्यांनी स्वतःचा फोन वापरला नाही. त्यांनी माझ्याच फोनहून सगळ्यांना कॉल करायला लावले. माझ्या पत्नीला, माझ्या मित्रांना, सगळ्यांना माझ्याच फोनहून कॉल करायला लावले आणि वेळोवेळी त्यांनी जागा बदलत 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 नंदनवन हॉटेलमध्ये ती कॅश मागवली. आम्ही होतोच नंदनवन जवळ, पण ती गाडी बंद पडल्यामुळं ते तिथं थांबावं लागलं त्यांना, नाहीतर त्यांचा प्लॅन असा नसावा असं मला वाटतं. आणि ही गाडी बंद पडल्यानंतरही त्यांनी दुसऱ्या गाडीची अरेंजमेंट फार लवकर केली, त्यामुळं ते जवळपासच्याच परिसरातले आहेत हेही मला तसं त्याच्या अनुषंगाने वाटतं.
ओके.
चला, हिंदी करने का.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.